बोलतच आहो ना आपण. मी काय करताव इथं? बोलतच आहो ना. काही शिवीगाळ करताव का बोलताव? तुझ्या घरचा व्हिडिओ करत आहे का? सार्वजनिक विषय आहे ना हा.
तुम्ही काही प्रायव्हेट तुमच्या लँडमध्ये आलो नाही मी. तुम्ही गव्हर्नमेंटचं
आपले जिवती पाटणचे शेतकरी आहेत, यांनी जून मध्ये पीक कर्जासाठी अप्लाय केलं होतं. त्याच्या अनुषंगाने त्यांनी एनओसी सगळे प्रोसेस केली आणि ते पाटणचे मॅनेजर म्हणताय की ते अप्रुव्हलसाठी तुमच्याकडे पाठवलं. हा?
सीझन गेल्यानंतर.
सीझन मध्येच त्यांचं हे होतं सगळं अर्ज, एनओसी आहे, ते सिस्टमचे हे बळी आहे. मला सांगा, यांनी जेव्हा अप्लिकेशन केलं, अप्लिकेशन, अरे तुझ्या घरचा करताय का रे? तुझ्या घरचा व्हिडिओ करत आहे का? सार्वजनिक विषय आहे ना हा.
सार्वजनिक.
लोकांच्या बिचारे कास्तकार एवढ्या दिवसापासून हेलपाट्या खाताय, त्याचं कर्ज त्यांना भेटलं नाही, त्यांना कर्जवारी करून पीक पिकवले.
एक मिनिट थांबा.
बोलतोय ना.
हा.
ठीक आहे.
तर बोलतच आहो ना आपण, बोलतच आहो ना.
आपण बोलतोय ना.
बोलतच आहो ना आपण. मी काय करताव इथं? बोलतच आहो ना. काही शिवीगाळ करताव का बोलताव?
काय म्हणतोय?
तुम्ही काही प्रायव्हेट तुमच्या लँडमध्ये आलो नाही मी. तुम्ही गव्हर्नमेंटचे जबाबदार अधिकारी आहे आणि मी हे याच्या सेवेसाठी तुम्ही बसले ना, तर त्याच्यासाठीच मी आलो आहे तुमच्याकडे.
प्रॉपरली बोलणं झालं की नाही झालं?
बोलाच लागणार ना. तुम्ही पब्लिक सर्वंट आहे तर तुम्ही बोलाच लागणार ना.
बोलायला रेडी नाही होत आम्ही.
तर बोला ना मग, व्हिडिओची काय अडचण आहे?
जय महाराष्ट्र. मी मनसे नगरसेवक सचिन भोयर. आज आपल्यासोबत हे जिवती पाटण भागातील शेतकरी आहे. यांनी जवळपास जून महिन्यामध्ये खरीप पीक कर्जाकरिता अर्ज केला होता, परंतु पाटण ब्रांचच्या माध्यमातून अद्याप त्यांना पीक कर्जाचं अप्रुव्हल दिलं नाही. ते सांगतात की चंद्रपूरला आम्ही अप्रुव्हलला पाठवलं, म्हणून आम्ही आज या त्यांच्या एसबीआयच्या कृषी विभागाचं कार्यालय आहे तिथे आलो आणि इथं आले असता माहीत पडलं की आता रब्बीचा हंगाम आहे, खरीप पिकाचं तुमचं कर्जाची फाईल आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. अशा पद्धतीचे या शेतकऱ्यांचे हाल सिस्टम करून राहिली, परंतु याच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. माझं या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असेल किंवा या बँकेचे जे कुठले प्रमुख असेल त्यांना माझी एकच विनंती आहे की या शेतकऱ्यांच्या समस्या तुम्ही समजून घ्या, त्यांची नेमकी अडचण कुठं होत आहे आणि त्यांना कशा पद्धतीनं या कर्जा वाटपामध्ये मार्ग निघू शकते, हा त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्याकरिता आज आम्ही या ठिकाणी आलो. येणाऱ्या काळात आम्ही शासन दरबारी हा त्यांचा विषय मांडणारच आहोत.